तो ट्रेलर ऐकला असेल माझ्या स्पीचचा, पण आज मी डेप्थमध्ये जाणार आहे की होऊ शकतं तुम्हाला त्याच्यातून सगळी क्लिअरिटी दिसायला लागेल लाईफची. करायची चर्चा? तर आपण भगवद्गीतेवर टॉक करणार आहे. भगवद्गीतेवरती भगवद्गीतेला सांगितलंय सर्व वैदिक शास्त्राचे सार. मग गीतेच का, तर पुढे आपण चर्चा करू. वेगळ्या वेगळे जे बिलीफ सिस्टम तयार झाले, वेगळे वेगळे रिलिजन तयार झाले, हे पण का होतं, याचं का कॉम्प्लिकेशन तयार होतात, तर ह्या गोष्टी सगळ्या समजून जातील. पाच विषय डिस्कस करणार आहेत. पहिला कुठला? जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. म्हणजे काय? पहिल्या विषयामध्ये सुप्रीम पर्सनॅलिटी कोण आहे? हु आर we, आपण कोण आहोत. नेक्स्ट सब्जेक्ट आहे नेचर काय आहे, प्रकृती काय आहे. नेक्स्ट टाइम फ्रेम किती मोठा आहे. बऱ्याच वेळा असं वाटतं दोन हजार पन्नासला पृथ्वी संपणार आहे, असं वाटतं ना आपल्याला, संपून जाईल सगळं. नाही. नेक्स्ट काय आहे की कर्म कुठल्या टाईपचे आहेत. तर ह्या पाच विषयामुळे अग्री आहेत तुम्ही सगळेजण. कुठलं फायनान्शियल असो, नातेसंबंध असो, करिअर असो, आरोग्याचा असो, मान्य करताय? डिसिजन चुकला रे चुकला, कॉम्प्लिकेशन होतात. मग आपण एखादा विश्वास ठेवला, तुम्हाला कोणीतरी धोका दिलाय, पण धोका देण्याची परमिशन तुमच्या निर्णयाने दिली, तुमच्या बुद्धीने दिली. तुम्हाला चीट केलंय कोणी, तुम्हाला सोडून गेलंय, काही पण होऊ शकतं. तर अर्जुन हा जीवनाचं म्हणजे त्या लढाईचं त्याचं ध्येय विसरला होता, त्याच्या लाईफचं गोंधळला होता, म्हणून तो डिसिजन घ्यायला तयार नव्हता. आपल्या आयुष्यात पण जीवन जगत असताना, समाजामध्ये असताना, परिवारामध्ये असताना, जॉबमध्ये, व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे निर्णय घ्यायचे. काही निर्णय भीती वाटली म्हणून तुम्ही घेणार, काही निर्णय विश्वास वाटला म्हणून तुम्ही घेणार, बरोबर? दोन्ही पण अँगल आहेत. फिअर पण डिसिजन घ्यायला लावतो आणि मोटिवेशन पण डिसिजन घ्यायला लावती. नेक्स्ट पार्ट जर बघितला तर अठरा अध्याय, सातशे श्लोक आणि पाच विषय. ओव्हरऑल जर बघितलं तर गीता सांगितली गेली कुठं होती? सलून मध्ये चालली होती. कुठं चालली होती? कुरुक्षेत्र. काय चालले होते तिथं? युद्ध, भांडण, म्हणजे आता लढायचे, मारायचे. आणि ज्या युद्धाची बारा पंधरा वर्षापासून तयारी होती, म्हणजे आता फायटिंग होणार आहे, आणि त्याच्यात ते लेक्चर चालू झालं भांडणाच्या आधी. म्हणजे ते युद्ध झालं. आज आपल्या आयुष्यात घराघरात युद्ध चालू आहे. घरात थोडा माइंडमध्ये युद्ध चालू आहे, काय राईट आणि काय रॉंग. आपण म्हणतो बिझनेस चांगला आहे, लोक म्हणतात बिझनेस खराब आहे. इथं युद्ध आहे. Yes or no? So हे युद्ध जे झालंय हे आपल्यासाठी झालेलं आहे, आपल्या अंडरस्टँडिंगसाठी झालंय, समजवलं गेलंय. तर हे comments on Bhagavad Gita by eminent leader, scientist, philosopher, writers and sant, हे सगळे वेगळ्या वेगळ्या लेवलला कमेंट्स करतात भगवद्गीतेवर.
की मला शिकायला भेटलं, मला अंडरस्टँड झालं, मला खोज भेटली, मी मोटिवेट झालो, मी इन्स्पायर झालो. हे सगळे मोठे मोठे लोक भगवद्गीतेला काय करतात? रिफरन्स करतात. मग मला असं वाटतंय आपला पण अंडरस्टँड होणं गरजेचं. उद्देश काय आहे? खरे सुख प्राप्त करण्या, अज्ञानमय भौतिक अस्तित्वातून अखिल मानवतेचा उद्धार करण्यासाठी. पाच प्रश्न वाचा. काय काय
मी कोण आहे?
वाचण्याचा प्रयत्न केला तुम्ही तर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. एक माईक पण घेऊन बसा, तान्या सर माईक ठेवा तुमच्याकडे. पहिला प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे, मी भगवान, नेक्स्ट मृत्यूनंतर, नेक्स्ट मला दुःख आणि जीवनाचा उद्देश.
कोण आहे?
पण आपला प्रश्न असतो काय? जेवायला कुठं चांगलं भेटेल? Right or wrong? म्हणजे अभ्यास करत असाल तर कसे म्हणजे मार्क्स चांगले जातील? ठीक आहे, वेळेनुसार तुमचे प्रश्न बदलतील, पण सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न हे आहेत. त्या प्रश्नाचे उत्तर भेटले तर तुम्हाला अंडरस्टँड होऊ शकतं रियालिटी. भगवद्गीता दोन पॉईंट सहासष्ट वाचा बरं इथं.
जो भगवंताचा भक्त असत नाही त्याच्याकडे दिव्य बुद्धी असत नाही व मनही स्थिर नसतं. दिव्य बुद्धी व मनाशिवाय शांती शक्य नाहीये आणि शांती नसेल तर सुख कुठून येणार?
काय पाहिजे माणसाला? शांती पाहिजे. मग जो दिव्य बुद्धी नाहीये, जर बुद्धी राईट नसेल तर डिसिजन रॉंगच होणार आहे. पण आपली बुद्धी लहानपणापासून पहिले पैसे कमवणं ट्रेन केली गेली. मार्क्स आणा, हँडरायटिंग सुधारा, बरोबर ना, एक्झाम द्या. बुद्धी फक्त याला ट्रेन केली. मग जेव्हा बाहेर पडतो त्या बुद्धीने पैसे पण भेटत नाही पाहिजे तेवढे. अपयश येणार ते येणारच आयुष्यात, येणार नाही. आणि मग माणूस विश्लेषणाला दोष करतो, कंपनीला दोष देतो, कधी कधी राजकारणाला दोष देतो आणि मग त्रास वाढायला लागतो. मग सुखाचा शोध केला जातोय. सुखाचा शोध म्हणजे ही एक्झाम्पल एक स्टोरी आहे. समजा एक सर्कस लागली आहे, त्या सर्कसमध्ये तुम्ही इथं लाईनला उभा आहे आणि लाईनला उभा आहे, जवळपास चार पाच तास वाट पाहिली आणि वाट पाहिल्यानंतर काय केलं, तुम्ही आत आलात आणि तुम्हाला फार दुपटलं. वाट पाहिली होती सर्कस पाहिला, पण तुम्हाला लय फटके बसले. आणि तुम्ही काय केलं, बाहेर ओरडून आता यांना सांगायला चालू केलं, आत जाऊन लय मारतात. तुम्ही काय करता? त्याचं ऐकणार का? गप, आम्हाला जाऊन यायचं. तू बेबीत बोट घातले, आम्हाला पण घालून, तू संसार केलाय आम्हाला पण करून बघायचं आहे. याचा अर्थ काय आहे? जेव्हा लोक अध्यात्माकडे वळतात, त्यांना थोडंसं नॉलेज येतं, तेव्हा ते संसाराला म्हणतात काही नाही आहे संसारात. पण ते काय, तुम्ही काय म्हणतात, सर मजा मारली आता तुम्ही सगळी, आता आम्हाला मारून द्या. <laughs> म्हणजे सर्कस आम्ही पाहणारच, काही पण असो, पण ती आम्ही स्वतःने अनुभवली पाहिजे. ह्या स्टोरीचा अनुभव आहे. लोकांचा सुखाविषयी गैरसमज आहे. लोकांना वाटतं आनंद कशात आहे, सुख कशात आहे, यश कशात आहे, लोक कशाच्या पाठीमागे पळू राहिले. याच्यामध्ये जर बघितलं, आहार, निद्रा, भय आणि मैथून. मग याच्यामध्ये आहार प्राण्याला कसा आहे?
कसा आहे बोला? फुकट. आणि भयापासून मुक्तीसाठी दात, नखे आणि विष, सेल्फ प्रोटेक्शन आहे प्राण्याला. आपल्याला आपल्याला आपला आहार विकत, भयासाठी पण काय करावं लागतंय? प्रोटेक्शन लागते. जसं तुमचं भय तसं प्रोटेक्शन. देशाचं भयसाठी फार अणुबॉम्ब वगैरे लागतात. भय आहे का नाही सगळीकडे? नेक्स्ट जर बघितलं तर निद्रा, प्राण्याला घर बांधावं लागतं का? नेक्स्ट पार्ट मैथून, सेक्शुअल लाईफ, मुलाला जन्म देणं, संसार करणं, प्राण्याला फ्री ऑफ कॉस्ट आहे का पैसे लागतात? आपल्याला आता या चारही सुख जे आहेत, आहार, निद्रा, भय, मैथून, माणसं याच्यासाठी शिकतात, याच्यासाठी कमवतात आणि हे भोगतात. फक्त त्याच्यात क्वालिटीमध्ये फरक असतो. कळलं का? पैसे किती लोकांना वाटते चारच गोष्टी भेटणार आहेत. घर, गाडी कशासाठी? तुम्ही चांगलं दिसण्यासाठी, अट्रॅक्शन होण्यासाठी, मान सन्मान येतो ना, लागतो ना याच्यात. इनडायरेक्टली चार गोष्टी भोगण्यासाठीच आपण जीवन जगतो. मग प्राण्याला ज्या गोष्टी फुकट आहेत त्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षे पन्नास वर्षे काम करून सुद्धा त्या गोष्टी भेटत नाही. ॲग्री या गोष्टी होती? बर, नेक्स्ट पार्ट, शास्त्र सांगते तर आपण प्राण्यापेक्षा वेगळे नाही. धार्मिक तत्वाचे पालन करत नसेल तर दोन पायाचा एज्युकेटेड ॲनिमल आहे. येते लक्षात? मग पाश्चात्य देश, कधी कधी असं वाटतं भौतिक जगातलंही बाहेरच्या कंट्रीला मोठ्या झाल्या, हायर फायर, तिथलं काय बदललं? घरं असतील, मशिनरी असतील, मोबाईल्स असन, त्यानंतर काही लॅपटॉप्स असतील किंवा काही दळणवळणचे साधन असतील, तरी पण असंतुष्टी, नैराश्य, दुःख, तणाव. Right or wrong? Technology वाढली की कमी झाली मागच्या दहा पंधरा वर्षात? मग प्रॉब्लेम कमी झाले की जास्त झाले?